मधुमेहावर नियंत्रण मिळवता येतं का? हो, नक्कीच मिळवता येतं. पण त्यासाठी ना योग्य माहितीची गरज असते आणि नियंत्रणाची सूत्र स्वतःच्या हातात घेण्याची गरज असते. चला तर मग आज आपण मधुमेहावर विजय मिळवण्याच्या या प्रवासाला एकत्र सुरुवात करूया.
हा आकडा बघून धक्का बसतो नाही का? पण हे खरंय. विचार करा, 2030 सालापर्यंत आपल्या भारतातल्या प्रत्येक 4 ते 5 व्यक्तींपैकी एकाला मधुमेह असणार आहे. म्हणजे ही फक्त कोणा एका व्यक्तीची समस्या नाही, तर आपल्या सगळ्यांसमोरचं एक राष्ट्रीय आरोग्य संकट आहे.
म्हणूनच याला संथ गतीने येणारी सुनामी असं म्हटलं जातं. आणि ही काही अतिशयोक्ती नाहीये, कारण जर मधुमेह नियंत्रणात नसेल तर हार्ट अटॅक, किडनी फेल्युअर इतकंच काय, अंधत्व येण्यासारखे गंभीर धोकेसुद्धा निर्माण होऊ शकतात.
पण हे आकडे आणि धोके या सगळ्याच्या पलीकडे एक गोष्ट आहे, ती म्हणजे मधुमेहाशी लढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा एक संघर्ष. आणि खरं सांगायचं तर हा प्रवास खूपदा एकटेपणाचा आणि निराशाजनक वाटू शकतो. ही वाक्य अगदी ओळखीची वाटतात नाही का? आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो तेव्हा साधारणपणे हेच तर ऐकायला मिळतं, तीच ठरलेली मर्यादित वाक्य जी पुन्हा पुन्हा आपल्या कानावर पडतात.
आणि इथेच तर खरी मेख आहे. डॉक्टरांशी 10 मिनिटं बोलणं झालं की या आयुष्यभराच्या आजाराचं व्यवस्थापन पूर्णपणे आपल्यावर येऊन पडतं. आणि मग काय, कधी मित्रांकडून, कधी नातेवाईकांकडून चुकीची किंवा अर्धवट माहिती मिळते आणि आपण त्या चक्रात अडकत जातो.
आणि याच सगळ्याचा परिणाम काय होतो माहितीये? एक धक्कादायक सत्य समोर येतं. जगातले तब्बल 80% मधुमेही अपुऱ्या नियंत्रणामुळे त्यांच्या या आरोग्य प्रवासात अक्षरशः अनाथ झाले आहेत.
पण थांबा, फक्त समस्येबद्दल बोलून काय होणार? त्यावर उपाय काय हे महत्वाचं आहे. मधुमेहाशी लढण्यासाठी एक नवीन आणि जास्त प्रभावी दृष्टिकोन आहे आणि तो म्हणजे स्वव्यवस्थापनाची शक्ती स्वतः ओळखणं.
याला शास्त्रीय भाषेत Therapeutic Patient Education असं म्हणतात. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण याचा सोपा अर्थ आहे माहितीद्वारे उपचार. ही एक वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली पद्धत आहे, जिथे ज्ञान हेच नियंत्रणाचं सगळ्यात शक्तिशाली साधन बनतं.
हा फरक बघा किती मोठा आहे. जुन्या पद्धतीत आपण फक्त डॉक्टरच्या आदेशांचे पालन करणारे एक परावलंबी रुग्ण असतो. पण ह्या नवीन पद्धतीत आपण एक सक्षम स्वव्यवस्थापक बनतो, जो माहितीच्या आधारावर योग्य निर्णय घेतो. जिथे चिंता आणि अनिश्चितता असते, तिथे आत्मविश्वास आणि आनंद येतो.
मग प्रश्न येतो की हा बदल घडवून कसा आणायचा? या नवीन सक्षम जीवनशैलीकडे नेणारा मार्गदर्शक कोण? तर त्याचं उत्तर आहे हे पुस्तक, माझा मधुमेह माझे नियंत्रण.
आणि हे कुठलंही साधंसुधं पुस्तक नाहीये. हे मधुमेहाच्या स्वव्यवस्थापनावरचं भारतातलं पहिलं वहिलं क्रमिक पुस्तक आहे, म्हणजे टेक्स्टबुक. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे युरोपियन डायबेटिक असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्वांवर आधारित आहे, ज्यामुळे याची विश्वासार्हता 100% आहे.
या पुस्तकाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे फक्त डॉक्टरांनी लिहिलेलं नाहीये. याच्या संपादकीय मंडळात इंजिनियर्स, वकील, शिक्षक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अशा व्यक्ती आहेत ज्यांना स्वतःला मधुमेह आहे आणि त्यांनी त्यावर यशस्वीपणे नियंत्रण मिळवलं आहे. म्हणजे यात फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर प्रत्यक्ष अनुभव आहेत.
मग साहजिकच उत्सुकता वाटते की या सर्वसमावेशक मार्गदर्शकामध्ये नेमकं आहे तरी काय?
तर यामध्ये नियंत्रणासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा समावेश आहे. मधुमेहाचं बेसिक सायन्स काय आहे, आहार कसा असावा, व्यायाम, औषधं, घरीच्या घरी शुगर कशी तपासावी आणि हो, तणावाचं व्यवस्थापन कसं करावं, या सगळ्या विषयांवर अगदी सविस्तर माहिती दिली आहे. हा एक संपूर्ण अभ्यासक्रमच आहे.
आणि ही सगळी माहिती खूप सोप्या पद्धतीने मांडली आहे. प्रत्येक धड्याची रचना अशी केली आहे की ती सहज समजावी. धड्याचं उद्दिष्ट काय आहे, त्यातले नवीन शब्द कोणते, मग मुख्य माहिती, त्याचा निष्कर्ष आणि सगळ्यात भारी म्हणजे प्रश्नोत्तरांच्या स्वरूपातील संवाद. म्हणजे आपल्या मनातले प्रश्न तिथेच सुटतात.
तर मग आता वेळ आली आहे नुसतं ऐकण्याची नाही, तर कृती करण्याची, तुमच्या स्वतःच्या नियंत्रणाच्या प्रवासाला सुरुवात करण्याची. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे? हे पुस्तक फक्त तुमची शुगर लेवल नियंत्रणात आणण्याबद्दल नाहीये. हे आहे आत्मविश्वास आणि आत्मसन्मान परत मिळवण्याबद्दल, चुका करून त्या सुधारण्याचा हक्क आणि संधी मिळवण्याबद्दल, आपलं आयुष्य पुन्हा एकदा सन्मानाने आणि आत्मविश्वासाने जगण्याबद्दल.
म्हणून एकच आवाहन आहे, हे पुस्तक मिळवा, या माहितीच्या चळवळीत सामील व्हा आणि आपल्या मधुमेहाचं नियंत्रण आज, आत्ता स्वतःच्या हातात घ्या.
अधिक माहितीसाठी आणि हे पुस्तक मिळवण्यासाठी भेट द्या www.schoolfordiabetes.in. Website पुन्हा एकदा लक्षात ठेवा, www.schoolfordiabetes.in.